सांगून दे, थोडा वेळ असेल त्याला फोन कर, चलो त्याच्या फोन त्याला आंदोलन सुरू आहे म्हणे, थोड्या वेळात येतो सायंकाळी.
हॅलो, नमस्कार सर.
व्हिडिओ काढत आहे तो. करा करा करा, नारे दे, नारे दे. हम हमारा
हम हमारा हक मांगते, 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 हम हमारा हक मांगते. हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे, हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे, हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे. हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते.
आवाज दो, हम एक है असं सांगा ना त्यांना कसं नारे द्यायचे.
आवाज दो हमें,
आवाज दो, आवाज दो. ओबीसी हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे. ओबीसी हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे. ओबीसी हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे. ओबीसी हॉस्टेल सुरू झालेच पाहिजे.
जोपर्यंत हॉस्टेल सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जोपर्यंत हॉस्टेल सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जोपर्यंत हॉस्टेल सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
आज आम्ही जोपर्यंत शासनाकडून आम्हाला काही पत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून का हटणार नाही. आम्हाला या महिन्याचा त्यांनी निर्वाह भत्ता, भोजन भत्ता दिला पाहिजे, अन्यथा आजपासून आम्हाला इथं ताबा दिला पाहिजे. ही आमची मागणी आहे. ही आता आरपारची लढाई आहे, कारण आम्ही सात वर्षापासून थांबलेलो आहेत. मागच्या दोन वर्षापासून हेच सुरू आहे, तारीख पे तारीख सुरू आहे. मंत्री खोटे बोलतात, सचिव खोटे बोलतात, संचालक खोटे बोलतात, उपसंचालक आणि सहाय्यक संचालकांना माहिती नाही आहे, अधिकाऱ्यांना हे माहिती नाही की आपले वसतिगृह कधी सुरू होतील, होतील की नाही हे माहिती नाही आहे. तर याच्यावर कोणावरच आमचा विश्वास नाही आहे. जोपर्यंत आमचा विद्यार्थी या वसतिगृहात येऊन जेवण करत नाही, पहिल्या दिवशी जे जेवण केलं त्या दिवशी आम्ही समजू आमचे वसतिगृह सुरू झाले.
जसे विद्यार्थी सांगतात आहे की आम्ही समाज कल्याण विभागाला विचारूनच इकडे आलेलो आणि आता हे अधिकारी जसे सांगतात की पंधरा ऑगस्ट पासून आम्ही सुरू करणार म्हणे आहोत.
हो, यांनी आम्हाला काल पत्र दिलं मॅडम.
अच्छा.
यांना यांना सगळं माहिती आहे, विभागाला पूर्ण माहिती आहे. विभागाला दोन महिन्यापासून ही सगळी गोष्ट माहिती आहे की विद्यार्थी ताटकळत आहेत, विद्यार्थ्यांना वसतिगृह पाहिजे आणि सगळ्यांना माहिती आहे की विद्यार्थी वसतिगृहात येणार आहेत या तारखेला.
हं.
तर असं असताना आम्हाला काल सायंकाळी पत्र मिळालं की तुम्ही पंधरा ऑगस्टला म्हणजे पंधरा ऑगस्टला सुरू करू.
हं.
तर मॅम असं चालणार नाही ना. जर आम्हाला यांनी बोलवलं असतं, विद्यार्थ्यांना बोलवलं असतं, त्यांना काउन्सिल केलं असतं की विद्यार्थी मित्रांनो काय प्रॉब्लेम्स आहेत, तर ते प्रॉब्लेम्स कोणाला सांगता येत सांगत नाही आणि जे प्रॉब्लेम्स कधीच सॉल्व्ह होण्यासारखे नाही त्यांचे, तर आम्ही कसा विश्वास ठेवणार?
हं. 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 बरं, पण आता जे विद्यार्थी सगळे हॉस्टेल सोडून आले, त्यांचे त्यांच्या रूम सोडून आले, सामानासहित आले, आज जर यांनी ताबा दिला नाही तर मग पर्यायी व्यवस्था काय आहे विद्यार्थ्यांची?
तर त्याची काळजी सर ही पर्याय व्यवस्था कशाला? आमचे वसतिगृह आहेत, आमच्या हक्काचे वसतिगृह आहेत नाही, सरकारचे वसतिगृह म्हणजे आमचे वसतिगृह. तर आम्ही राहू ना आपल्या रूममध्ये, जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था सगळे विद्यार्थी करतील, आम्ही करू.
ठीक आहे, म्हणजे आज आर्या पार होणारच.
Yes yes.
नाही कुणाच्या बापाचे. वसतिगृह आमच्या हक्काचे. नाही कुणाच्या बापाचे. वसतिगृह आमच्या हक्काचे. नाही कुणाच्या बापाचे. सुरू सुरू झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. वसतिगृह सुरू झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
हॉस्टेल आमच्या हक्काचे. हॉस्टेल आमच्या हक्काचे. हॉस्टेल आमच्या हक्काचे. हॉस्टेल आमच्या हक्काचे. वसतिगृह सुरू झालेच पाहिजे. वसतिगृह सुरू झालेच पाहिजे. वसतिगृह सुरू झालेच पाहिजे.